सोलापुरात आज मराठा आरक्षणासाठी लढणारे झटणारे मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आली आहे. जरांगेच्या स्वागतासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने लोक आले आहेत. तुळजापूर नाका ते छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात आज केवळ भगवे झेंडे, एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी दुमदुमून गेलेला दिसून येत आहे. दुपारी 1:30च्या सुमारास जरांगे पाटील यांचं तुळजापूर नाका येथे जोरदार स्वागत झालं. छत्रपती संभाजी महाराज चौक पुणे नाका ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत त्यांची वाजत गाजत रॅली निघाली असून रस्त्याच्या दुतर्फा थांबलेले अनेक जण पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत करत आहेत. अनेक ठिकाणी त्यांना क्रेननं पुष्पहार घातले जात आहेत. आज सकाळपासूनच ग्रामीण भागातून खास गाड्या करून लोक आले आहेत. यात तरुण आणि महिलांचाही समावेश आहे. जरांगे पाटील यांचा आजपासून पश्चिम महाराष्ट्र दौरा सुरू होत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. गरज पडल्यास निवडणुकातही सहभागी होऊ शकतो, अशी भूमिका जरांगे यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर केली आहे. निवडणुका जवळ येऊ लागल्याने जरांगे नक्की काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. सभेपूर्वी जरांगे पाटील सोलापुरात सिद्धरामेश्वर मंदिरात दर्शन घेऊन डॉक्टर आंबेडकर पुतळा, चार पुतळा, अण्णाभाऊ साठे पुतळा येथे अभिवादन करून सभास्थळी आले.
आता चालू कर, आता चालू कर.
टाका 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 टाका.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
टाका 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 टाका.
मराठा
पाटील.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.